नमस्कार श्रोते हो, मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आपण ऐकत आहात शारदा कृषी वाहिनीच्या कम्युनिटी रेडिओवरून. सर्वप्रथम आपणा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी, महाराष्ट्राच्या मनामनात कणाकणात रुजलेल्या आपल्या मराठी भाषेचा गौरव दिन. आणि यावेळेस हा दिवस साजरा करताना जरा जास्तच आनंद होतोय, कारण आपल्या मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय. अमृतातेही पैजा जिंके असं संत ज्ञानेश्वरांनी जे म्हटलंय ते उगाच नाही. आज याच दिवसाचं औचित्य साधून विशेष कार्यक्रम प्रसारित करीत आहोत माय मराठी. आज या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत कवयित्री JYOTI JOSHI.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
श्रोते हो, आज 27 फेब्रुवारी श्रेष्ठ कवी कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस. हाच दिवस मराठी दिन म्हणूनही साजरा केला जातो. या दृष्टीने या दिवसाला खूपच महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. तर श्रोते हो, आज आपण कुसुमाग्रजांच्या काव्यातील स्त्री दर्शन या विषयाचा अभ्यासपूर्ण आढावा घेणार आहोत. विष्णू वामन शिरवाडकर तथा तात्यासाहेब शिरवाडकर यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 तर मृत्यू 10 मार्च 1999 साली झाला.
त्यांनी आपले कविता लेखन कुसुमाग्रज या टोपण नावाने केले. ते आत्मनिष्ठ व समाजनिष्ठ जाणीव असलेले मराठीतले महत्त्वाचे लेखक मानले जातात. वि. स. खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक होते. 4 दशकाहून अधिक काळ मराठी समाज मनावर अधिराज्य गाजविणारे ते प्रतिभावंत कवी मानले जातात. त्यांचे समृद्ध आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व वैविध्यपूर्ण आणि प्रसन्न रूपात त्यांच्या साहित्यातून प्रतिबिंबित झालेले दिसून येते. श्रोते हो, तर आपण आता आपल्या मूळ विषयाकडे वळूया. कुसुमाग्रजांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते, परंतु ते त्यांचे काका वामन शिरवाडकर यांना दत्तक गेल्याने त्यांचे नाव विष्णू वामन शिरवाडकर असे बदलले गेले. कुसुमाग्रजांना एकूण 6 भाऊ व एक बहीण. तिचे नाव कुसुम. अग्रज म्हणजे मोठा भाऊ. कुसुमचा मोठा भाऊ म्हणून त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीचे नाव काव्यलेखनासाठी धारण केले, ते म्हणजे कुसुमाग्रज. तेव्हापासून ते कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जाऊ लागले. या शीर्षकातूनच बहिणीबद्दलचा भगिनी भाव त्यांच्या या कृतीतून दिसून येतो. त्यांचे बंधू के. र. शिरवाडकर यांनी त्यांच्यावर तो प्रवास सुंदर होता या नावाचे चरित्रात्मक पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात त्यांनी कुसुमाग्रजांच्या स्वभावाची वैशिष्ट्ये सांगितली आहेत. त्यांना कुणाविषयी व्यक्तिगत टीका अजिबात आवडत नसे. भाषेत मृदुता, वागण्यात प्रेमळपणा आणि माणूस भेटीचे अमर्याद व्यसन, माणसांच्या भेटी ही त्यांची जीवनरेखा होती. 1944 साली त्यांचा विवाह झाला मनोरमाबाई यांच्याशी. मनोरमाबाई या शिक्षिका होत्या आणि तात्या संसारात असूनही कलंदर होते, संन्यस्त होते. 1971 साली त्यांच्या पत्नीला कॅन्सरचे निदान झाले आणि तात्यासाहेब आमूलाग्र बदलले. ते पत्नीची अधिक काळजी घेऊ लागले. औषधोपचारांकडे, पथ्यपाण्याकडे कटाक्षाने लक्ष देऊ लागले. दिवसातून अनेक तास त्यांच्या बिछाण्यापाशी बसून त्यांना धीर देऊ लागले. तो कलंदरपणा आता नावालाही उरला नव्हता. शेवटच्या दिवसात तात्या सर्वस्वाने बाईंचे झाले होते. शेवटी 1972च्या अखेरच्या महिन्यातील अखेरच्या दिवशी बाईंची साथ सुटली आणि तात्या हतप्रभ हताश झाले.
तात्यांनी आपल्या पत्नीसंबंधी 9-10 हृदयस्पर्शी कविता लिहिल्या आहेत. बहुतेक कविता पत्नीच्या आठवणीतून स्फुरलेल्या, म्हणजे त्या गेल्यानंतरच्या आहेत. पत्नीचे जाणे त्यांना किती एकाकी, किती निराधार करून गेले याची साक्ष या कविता देतात. आपल्या मुक्तायन या कविता संग्रहातील सातवा या कवितेत हे हरवलेपणाचे दुःख व्यक्त झाले आहे. स्वयंपाकघरातील 7 चमच्यांपैकी एक हरवला तेव्हा उरलेल्या 6च्या गळ्यातून अनावर हुंदका फुटला. ते म्हणाले, ती असती तर? ते उद्गारले, तो हरवला नसता. मीही अनावरपणे सातवा चमचा झालो आणि पुटपुटलो, खरं आहे मित्रांनो, ती असती तर मीही हरवलो नसतो. श्रोते हो, मृत्यू अटळ आहे. सर्वांना, स्नेही, सगे सोयरे, एक एक जण रस्त्यातून घरातून उठून तसबिरीत कायमचे मुक्कामासाठी जाऊन बसतात. प्रत्यक्ष संपर्क संपतो आणि उरतो तो स्मृतींचा संदर्भ. तात्यांना जाणवते की आपलाही प्रवास याच मार्गाने आहे. तेव्हा आपल्या पाथेय या कविता संग्रहातील भिंतीवर या कवितेत ते म्हणतात, पण खंत ही आहे, पण खंत ही आहे की माझं प्रयाण जिला सर्वाधिक जाणवलं असतं, माझं प्रयाण जिला सर्वाधिक जाणवलं असतं, ती तर माझ्या आधीच भिंतीवर जाऊन बसली आहे, ती तर माझ्या आधीच भिंतीवर जाऊन बसली आहे. दिवस जात होते. तात्यांचा लौकिक पसरत होता. पुरस्कार सत्कारांचा वर्षाव होत होता. रात्र झाल्यानंतर स्नेही चाहते गेल्यावर ते पत्नीशी संवाद साधत असत. पाथेय या आपल्या कविता संग्रहातील तू म्हणालीस या कवितेत ते लिहितात, या फुलांच्या राशी हा जयघोष हा उत्सव, या फुलांच्या राशी हा जयघोष हा उत्सव, हे सारं तुला कळतंय का? तू म्हणालीस थोडं कळतंय, तू म्हणालीस थोडं कळतंय, पण मला या क्षणी जाणवतो आहे, पण मला या क्षणी जाणवतो आहे, अंगारलेल्या पायवाटेवरून, अंगारलेल्या पायवाटेवरून हातात हात घालून आपण केलेला उत्कट प्रवास, आपण केलेला उत्कट प्रवास. असे हे कुसुमाग्रजांचे पत्नी प्रेम. 1970चा भीषण दुष्काळ तात्यांनी अगदी जवळून पाहिला. बाया तापलेली खडी फोडत होत्या, स्तनांवर न सुटणारी मुले घेऊन. बोटातून रक्त गळत होते. बाया खडी फोडतच होत्या आणि खडीपेक्षाही अधिक फुटत होत्या. या बायांचे दुःख म्हातारा म्हणतोय या कवितेतून व्यक्त करताना ते लिहून जातात, त्याच्यासाठी काळजामधली माया थोडी सुटली पाहिजे, त्याच्यासाठी काळजामधली माया थोडी सुटली पाहिजे, मवाल्याच्या ओझ्याखाली लाडकी लेक फुटली पाहिजे, लाडकी लेक फुटली पाहिजे. स्त्रियांच्या रूपापासून स्वभावापर्यंतच्या अनेक विभ्रमांचे कुसुमाग्रजांना आकर्षण आहे. स्त्री विविध रूपधारिणी याची त्यांना जाणीव आहे. त्यामुळेच त्यांच्या अनेक कवितातील स्त्री रूपात विविधता आहे. विशाखा या काव्यसंग्रहातील माळाचे मनोगत या कवितेतील स्त्री भाव त्यांनी बरोबर टिपला आहे. एक उघडा बोडका माळ, धुळीने भरलेला प्रदेश, उन्हाळ वारा वाहत असलेला, त्यात सूर्य आग ओकीत असलेला, कधी त्या माळावर पाऊस पडतो तोही कठोर रूपातच. अशा वेळी वसंत ऋतू येताच माळाच्या मनातील स्त्रीभाव जागृत होतात. कवी लिहितात, वसंत येताच उल्हास वाटे, वसंत येताच उल्हास वाटे, फुलेल वेल का एखादी कोठे, पाहीन फुलांच्या हारी, पाहीन फुलांच्या हारी, वेडीच आशा ही परी. येतात जातात वसंत किती, येतात जातात वसंत किती, राहते भूमी ही तशीच रीती, राहते भूमी ही तशीच रीती. अशा कोमल स्त्री मनाचा शेवटी अपेक्षाभंगच होतो. प्रतीक्षा या कवितेत वाट पाहणाऱ्या प्रेयसीचे चित्र कुसुमाग्रज रेखाटतात. ते लिहितात, मी सुखात असता मऊ परांच्यावरी, मी सुखात असता मऊ परांच्यावरी, या संगमरवरी शीतल सौंधांतरी, का चूड फेकली सर्व वैभवावरी, का चूड फेकली सर्व वैभवावरी, विझवाया हा वनवाराया येशील का लवकरी, ना तरी उतरीन मी पायरी, ना तरी उतरीन मी पायरी. पृथ्वीचे प्रेमगीत हे कुसुमाग्रजांचे सर्वश्रेष्ठ नाट्यगीत. यामध्ये पृथ्वीने स्वतःकडे प्रेयसीची भूमिका तर सूर्य हा तिचा प्रियकर आहे. विशाखा या काव्यसंग्रहात पृथ्वी म्हणते, युगा मागुनी चालली रे युगे ही, कितीदा करू भास्करा वंचना. युगा मागुनी चालली रे युगे ही, कितीदा करू भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. पुढे ती म्हणते, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. अशी कुसुमाग्रजांच्या कवितेतील प्रेयसी तेजस्वी आहे.
आपल्या शेवटचे पान या कवितेत मत्तपणे चालणारा प्रवासी हे प्रियकराचे रूप आहे, तर हा सगळा निसर्ग प्रेयसी रूप आहे. जाणाऱ्या प्रियकराला प्रेयसी विनवते आहे. आवर पद हे मत्त प्रवासी, आवर पद हे मत्त प्रवासी, पहा जरा परतून प्रवासी, पहा जरा परतून प्रवासी. पुढे ती म्हणते, जाणारच का सुखात जातर, जाणारच का सुखात जातर, बाग मोहरो तव वाटेवर, बाग मोहरो तव वाटेवर, माग घेत तव चंद्र पुणेचा, येतो गगनातून, प्रवासी पहा जरा परतून, प्रवासी पहा जरा परतून. प्रियकराच्या वाटेवर फुलांची बाग मोहरो अशी इच्छा व्यक्त करणारी प्रेयसी म्हणूनच आपल्या लक्षात राहते. स्त्री रूपांचे वर्णन करताना कुसुमाग्रजांनी नेहमीच एक कलात्मक संयम आणि सदभिरुची सतत दाखवली आहे व ती प्रशंसनीय आहे. त्यांच्या स्त्री रूपात विविधता असून ही वादळवेडी विस्मयकर दीर्घ कुंतली जात आहे असा स्त्रीबद्दलचा त्यांचा निष्कर्ष आहे. तर श्रोते हो, कार्यक्रमाच्या शेवटी आपण त्यांची प्रसिद्ध कविता वाचूया. कवितेचे नाव आहे पृथ्वीचे प्रेमगीत आणि काव्यसंग्रह आहे विशाखा. युगा मागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, न ती आग अंगात आता उरे, विजुनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे. परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती. न जाणे न नेने कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. दिमाखात तारे नटोनी थटोनी, दिमाखात तारे नटोनी थटोनी, शिरी टाकीती दिव्य उल्का फुले, परी तुझ्या मूर्ती वाचून देवा, मला वाटले विश्व अंधारले. तुवा सांडलेले कुठे अंतराळात, तुवा सांडलेले कुठे अंतराळात, वेचुनिया दिव्य तेजक्कन, मला मोहवाया बघे हा सुधांशू, तपाचार स्वीकारुणी दारुण. पिसारा प्रभेचा उभारून दारी, पिसारा प्रभेचा उभारून दारी, पहाटे उभा शुक्र हा प्रेमळ, करी याचना प्रीतीची लाजुनी लाल, होऊन या लाजरा मंगळ.
निराशेत संन्यस्त होऊन बैसे, निराशेत संन्यस्त होऊन बैसे, ऋषींच्या कुळी उत्तरेला ध्रुव. पिसाटा परी केस पिंजारुनी हा, पिसाटा परी केस पिंजारुनी हा, करी धूमकेतू कधी आर्जव. परिभव्यते तेज पाहून पूजून, परिभव्यते तेज पाहून पूजून, घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. तळी जागणारा निखारा उफाळून, तळी जागणारा निखारा उफाळून, येतो कधी आठवानेवर. शहारून येते कधी अंग, शहारून येते कधी अंग, तुझ्या स्मृतीने उले अनसले अंतर. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, मिळोनी गळा घालून या गळा, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. अमर्याद मित्रा तुझी थोरवी, अमर्याद मित्रा तुझी थोरवी, अन मला ज्ञात मी एक धुली कण. अलंकारण्याला परी पाय तुझे, अलंकारण्याला परी पाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण, धुळीचेच आहे मला भूषण. धन्यवाद.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महावंदनीय ही प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
श्रोते हो, मराठी भाषा गौरव दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आपण ऐकलात. या कार्यक्रमामध्ये सहभागी होत्या कवयित्री JYOTI JOSHI. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला याबद्दल मला नक्की कळवा. माझा फोन नंबर आहे 9922047590. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. ऐकत रहा 90.8 FM community radio station Sharda Krishi Vahini.